आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्त मॅडमची भारतीय जनता पक्षाच्या शिष्टमंडळाने भेट घेतली आणि ही भेट एका विशिष्ट हेतूने होते. शिंदे गटाचे जे शिवसेनेचे माजी नगरसेवक दीपेश म्हात्रे यांनी महानगरपालिकेचा लोगो वापरून एक तक्रार पोलीस आयुक्तांकडे केलेली आहे आणि ती तक्रार पोलीस आयुक्तांकडे केल्याच्या नंतर त्या तक्रारीच्या कॉपीज या वेगवेगळ्या माध्यमामधून व्हायरलसुद्धा झालेल्या आहेत. खरं म्हणजे महानगरपालिकेतील नगरसेवकांचं अस्तित्व संपून आज 4.5 वर्षेपेक्षा अधिक काळ उलटून गेलेला आहे. आज विद्यमान कोणीही नगरसेवक नाहीत. अशा स्थितीमध्ये महानगरपालिकेचा लोगो वापरून लोकांची दिशाभूल करणे किंवा त्यांच्यावरती दबाव निर्माण करणं अशा पद्धतीचा प्रकार वारंवार घडतो आणि ही वस्तुस्थिती मॅडमच्या लक्षात आणून देऊन या विषयावरती जी काही महानगरपालिकेची कायदेशीर योग्य कारवाई असेल ती करावी असा आग्रह धरण्यासाठी आणि तशी सूचना करण्यासाठी किंवा विनंती करण्यासाठी आज भाजपचं शिष्टमंडळ आयुक्त मॅडमला भेटायला आलं होतं.